पण तुम्हाला साहेब निश्चित सांगतो, माझ्यासारखा माणूस जर उद्या संसदेत गेला तर श्रीगोंदा तालुक्याला असो किंवा कर्जत जामखेडला असो, पाणी कमी पडून देणार नाही कधीच.
हे विखेंचं वाक्य होतं पाच वर्षापूर्वी.
विखेंचं वाक्य होतं, फक्त ते बोलतात, पण Nilesh Lanke जे बोलतो तेच करतो. मी माझ्या पारनेर मतदारसंघात ज्यावेळेस आमदार म्हणून आमदार म्हणून मला लोकांनी संधी दिली, मी एक दिवस सुद्धा पाण्याचा तुटवडा जाणून दिला नाही. आज माझ्या तालुक्यातली परिस्थिती पहा. बाकी पण मी आज या ज्या या जनतेसमोर प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस येत असतो त्यावेळेस या ठिकाणचे प्रश्न सोडवणे सुद्धा माझी जबाबदारी असतात. तुम्ही कसं असतं, त्यांनी पाच वर्षापूर्वी तुम्हाला शब्द दिला, पण मी आज शब्द दिला नाही, मी प्रत्यक्ष कृतीत आणून देणार आहे.
डिंबे माणिक बोगद्यासाठी आपला पाठपुरावा काय?
डिंबे माणिक डोहच्या बोगद्यासाठी सुद्धा आम्ही जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब असताना त्यावेळेस आम्ही बऱ्यापैकी राहुल दादा आणि या ठिकाणची नेते मंडळी घनश्याम अण्णा असो, हे सगळे आम्ही बऱ्याच वेळा पाठपुरावा केला. पण नंतरच्या कालखंडामध्ये सरकार बदललं. मी साखळा योजनेचा सुद्धा पाठपुरावा केला होता, पण सरकार बदलल्यानंतर सगळ्या गोष्टी ठप्प झाल्या. पण निश्चित एखादी गोष्ट हातात घेतल्यानंतर ती गोष्ट प्रत्यक्षरित्या अंमलात आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहे.
पुणेकरांचा विरोध मोडून काढणार तुम्ही या विषयात.
पुणेकरांचा पाण्याच्या संदर्भात माझ्या शेतकऱ्यांना मी जर न्याय देऊ शकत नाही तर मी लोकप्रतिनिधी राहण्याचा मला कुठला अधिकार नाही. त्यामुळे पुणेकरांचा विरोध असो किंवा अजून कोणाचा विरोध असो, यापेक्षा मी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो त्या मतदारसंघाला त्या ठिकाणी समाधान करणं, त्या मतदारसंघाला पुरेपूर पाणी देणं हा हे माझं कर्तव्य.